छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि बीड या रेल्वे मार्गाला मंजुरी देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरहून बीड धाराशिवला पोहोचणं यामुळे शक्य होणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडून प्रकल्प मंजुरीसाठी फास्ट ट्रॅकवर चालवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरहून आगामी कालावधीत बीड धाराशिवला रेल्वेनं काही तासात पोहोचणं शक्य होणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेला धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्ग फास्ट ट्रॅकवर घेत या प्रकल्पाच्या मंजुरीच्या दृष्टीनं सविस्तर तपासणी करण्याच्या सूचना केल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, संभाजीनगर, धाराशिव आणि बीड रेल्वे मार्गाला मंजुरी देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव बीड रेल्वेला जे आहे ते मंजुरी देण्याच्या हालचाली जे आहे ते आता आज सुरू झालेल्या आहे. केंद्रीय मंत्री रेल्वे अश्विनी वैष्णव यांनी हा पाठपुरावा केलेला आहे आणि या प्रकरण जे आहे ते फास्टॅग वरती देखील घेतल्याचं मंजुरीची सविस्तर तपासणी जी आहे ती करण्याचे आदेश देखील आता त्यांच्याकडून देण्यात आलेले आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवला जाणारे रस्ते जे आहे ते अडीअडचणीत असतात. मात्र रेल्वे सुरू झाल्यानंतर या ठिकाणच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर होणार आहेत. नागरिकांना एक आनंदाची बाब म्हणावं लागेल, कारण अनेक वर्षांपासून हा प्रकल्प जो आहे तो रखडलेला होता. अनेक वर्षाच्या मार्गानंतर आज वैष्णव यांनी हे प्रकरण जे आहे ते हाती घेतलेलं आहे. अनेक वर्षापासून जिल्हे आणि जोडण्याची प्रतीक्षा जी आहे ती कायम होती. मात्र आता रेल्वे रस्ता जो आहे तो छत्रपती संभाजीनगर धाराशिव जोडल्यानंतर कुठेतरी आनंद आनंदाची बाब नागरिकांना होईल. अंकिता,
निश्चित विजय, खरं तर हा जो संभाजीनगर धाराशिव बीड रेल्वे मार्ग आहे हा मार्ग नेमका कसा असेल, हा प्रकल्प नेमका कसा असेल, या संदर्भातली अधिकची माहिती.
पाहिलं छत्रपती संभाजीनगरहून हा मार्ग जो आहे तो बीड मार्गे असणार आहे. बीड वरून धाराशिव अवघ्या काही अंतरासाठी असणार आहे. अवघ्या तीन तासाचा किंवा दोन तासाचा प्रवास जो आहे तो रेल्वेने या ठिकाणी होणार आहे. सध्या जर पाहिलं गेलं तर साधारण बस असेल किंवा इतर वाहनं जर जायचे ठरले धाराशिवला तर सहा तासापेक्षा अधिक कालावधी जे आहे तो जात आहे. मात्र आता रेल्वे ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस नागरिकांचे तब्बल दोन ते अडीच तासापेक्षा जास्त वेळेची जी आहे ती बचत देखील होणार आहे आणि त्यामुळे आता नागरिकांसाठी एक आनंदाची बाब असणार आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या मार्गामुळे रेल्वेला प्रवास करणं हे अधिक सोपं होणार आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.